Solapur लोकसभेचे भाजपाचे उमेदवार राम सातपुतेजी काल झालेल्या राहुल गांधींच्या सोलापूर सभेवरती ते टीका करतायत. माझा आपल्या चॅनलच्या माध्यमातून राम सातपुतेजींना प्रश्न आहे, आपली अवकात काय, आपण बोलताय कोणावर? तुम्ही साध्या एका मतदारसंघाचे पहिल्या टर्मचे आमदार आणि देशाच्या नेतृत्वावर तुम्ही टीका करताय. ज्या मतदारसंघात आपण निवडून आलात, ज्यांच्या जीवावर निवडून आलात, त्यांच्या सुद्धा सोबत आपले संबंध हे चांगले राहिले नाहीत, ते सुद्धा आज तुम्हाला त्या मतदारसंघात बाहेर पाठवत आहेत आणि तुम्ही एवढ्या मोठ्या देशाच्या नेतृत्वावर टीका करताय. आणि काल काय टीका केली आपण की राहुल गांधींच्या सभेला गर्दी नाही. अहो, भारत जोडो यात्रेची गर्दी बघून त्या मोदीजींच्या पायाखालची वाळू सरकली आणि तुम्ही गर्दी नाही म्हणताय. कालची सभा असेल, अमरावतीची सभा असेल, Maharashtra त ज्या राहुल गांधींच्या सभा झाल्या या सभा सगळ्या लाखोंच्या झाल्या आणि सभेला आलेली ही गर्दी ही दर्दी लोकांची गर्दी होती, ती पैसे देऊन 40 पैसेवाल्या अंधभक्तांची गर्दी नव्हती. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या 29 तारखेला आम्ही बघणारच आहोत. त्यामुळे निश्चितपणे राहुल गांधींची ही गर्दी ही दर्दी लोकांची होती, ही सर्वसामान्य लोकांची होती. त्यामुळे निश्चितपणे तुमच्या पायाखालची आता वाळू सरकलेली आहे. त्यामुळे तुम्ही टीका तुमच्या समतुल्य लोकांवर करा, देशाच्या नेतृत्वावर तुम्ही टीका करण्याइतके मोठे नाहीत हे मात्र नक्की.